एका तरुणावर टोळक्याने कोयत्याने जीवघेणा हल्ला केल्याची घटना Ambernath मध्ये घडली. या हल्ल्यात लालमणी यादव हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्हीतही कैद झाली आहे. लालमणी यादव हा तरुण Ambernath पश्चिम गावदेवी परिसरात वास्तव्याला असून तो बुधवारी सकाळी आनंदनगर MIDC मधील कंपनीत कामाला जात होता. यावेळी रस्त्यात दीपक गिरी, गौतम गिरी आणि इतर दोघांनी दुचाकीवरून त्याला गाठत त्याच्यावर कोयत्याने हल्ला चढवला. होळीच्या आधी अरविंद यादव आणि लालमणी यादव यांच्यात झालेल्या भांडणाच्या रागातून आपल्यावर हल्ला करण्यात आल्याचा दावा लालमणीने केलाय. या हल्ल्यात लालमणी याच्या हाताला, तोंडाला, कानाला, पायाला गंभीर दुखापत झाली असून सध्या त्याच्यावर उल्हासनगरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी Ambernath पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून फरार आरोपींचा शोध सुरू आहे.
हम जा रहे थे काम पे, तो 6:30 बजे के लगभग में हमको तीन जन पकड़े और डायरेक्ट मारना चालू कर दिए। तो मुझे मतलब पीछे देखने का मौका भी नहीं मिला कौन है और मारे और हाथ में ये लिए थे अपना कोयता रहता ना बड़ा वाला और पंच, दोनों चीज़ से मार के मुझे गिरा दिए वहाँ पे। फिर वहाँ से मैं मतलब किसी रिक्शा वाले को रोक रहा था, कोई रुका नहीं। एक दो जन से मदद भी मांगा, कोई नहीं दिया। फिर मैं कैसा भी करके एक कंपनी वाला था, उसने लाके छोड़ा मुझे। फिर उसके बाद मैं आया जो है पुलिस स्टेशन और वो लोग मारे तो मेरा मोबाइल भी छीन लिए। पहले मोबाइल छीन लिए कि फ़ोन करेगा किसी को, और बाद में जब मैं गिर गया तो मेरा चैन खींच लिए।
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.